मराठा समाजाला आरक्षणाचा अध्यादेश काढून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शब्द पाळलाय, पण निवडणुकीच्या तोंडावर हा निर्णय घेतल्यामुळे एकनाथ शिंदे टीकेचे धनी ठरतायत. मराठा आरक्षणाचा अध्यादेश काढणं एकनाथ शिंदेंसाठी फायद्याचं ठरणार का, पाहूयात या रिपोर्टमधून.
एकनाथ शिंदेंनी मराठ्यांना दिलेला शब्द पाळला.
दिलेला शब्द पाळणं हीच माझी कार्यपद्धती आहे.
छत्रपती शिवरायांसमोर घेतलेली शपथ पूर्ण केली.
ती शपथ पूर्ण करण्याचं काम हा एकनाथ शिंदे करतोय.
मराठा मोर्चा माघारी फिरवण्यात शिंदेंना यश. मराठ्यांचं भगवं वादळ मुंबईच्या वेशीवरच रोखण्यात शिंदे सरकारला मोठं यश मिळालं. एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईच्या वाशीमध्ये मनोज जरांगे यांना सरबत पाजून उपोषण सोडवलं
संभाजी महाराज की जय भवानी.
आणि पेढा भरवून आरक्षण मिळाल्याचा आनंद यावेळेस साजरा केला. मनोज जरांगे यांच्या सर्व मागण्या मान्य करत छत्रपती शिवरायांसमोर घेतलेली शपथ पूर्ण केली, हा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलाय.
मी छत्रपतींच्या समोर साक्षीने या ठिकाणी त्यांची शपथ घेऊन सांगतो, शपथ घेऊन सांगतो नाही, मी तिथे जाऊन त्यांच्या समोर नतमस्तक होतो.
मी जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती आणि ती शपथ पूर्ण करण्याचं काम हा एकनाथ शिंदे करतोय. दिलेला शब्द पाळणं हीच माझी कार्यपद्धती आहे.
दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील मुख्यमंत्री शिंदेंनी शब्द पाळल्याचा सार्थ अभिमान आहे ही भावना व्यक्त केली.
मूर्तीला साक्षीला ठेवून त्यांनी शपथ घेतली आणि महाराजांची शपथ घेऊन त्यांनी सांगितलं की मी मराठी आर-, मराठा आरक्षण त्या ठिकाणी देणार. आणि तशा पद्धतीनं काल उशिरा रात्रीपर्यंत चर्चा चाललेली होती आणि सातत्याने चर्चा चालू ठेवून एक चांगला मार्ग त्यांनी त्याच्यातनं काढला आणि सगळ्यांना तो मान्य झाला.
उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवरायांसमोर घेतलेल्या शपथेचा उल्लेख करत वेळोवेळी निशाणा साधला होता.
पण आता तीच शपथ पूर्ण झाल्यानं एकनाथ शिंदे छातीठोकपणे विरोधकांना सामोरे जाणार आहेत. मनोज जरांगे यांच्यानंतर मराठा समाजाचा चेहरा म्हणून समोर येण्याची संधी एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर मराठा आंदोलन थोपवल्याचा फायदा शिंदे गटाला होणार आहे. शिवाय महायुती सरकारविरोधात निर्माण झालेला रोष क्षणात गळून पडलाय. शिंदे गटाला मराठा आरक्षणाची मागणी मान्य केल्याचा सर्वात मोठा फायदा मराठवाड्यात होणार आहे. मराठवाड्यात शिवसेनेचे सर्वाधिक आमदार फुटले होते. शिंदेसोबत गेलेल्या आमदारांना मराठ्यांचा पाठिंबा कायम राहील अशी अपेक्षा आहे. आता मराठा समाजाला मिळालेलं आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकेल की नाही याबाबत साशंकता आहे. पण मनोज जरांगे यांच्यावर पुन्हा आंदोलन करण्याची वेळ येऊ नये असं मत संजय राऊत यांनी व्यक्त केलंय.
पण मनोज जरांगे पाटील यांनी नक्की कोणत्या मुद्द्यावर उपोषण सोडलंय स्पष्ट व्हायचं आहे किंवा त्यांनी आंदोलन मागे घेतलं. त्यांच्या आंदोलनातले दोन मुख्य विषय होते, सगळे सोयरे आणि सरसकट. हे सगळे सोयरे, सरसकट, कुणबी दाखले हे नक्की सरकारनं काढलेल्या आदेशानुसार मार्गी लागतंय का? पण मनोज जरांगे पाटलांवर पुन्हा ह्याच प्रश्नासाठी आंदोलन करण्याची वेळ आणू नये.
महायुतीसमोरचा आगामी निवडणुकीचा प्रश्न तुर्तास सुटलाय. ऐन निवडणुकीच्या तोंडावर मराठा समाजाला अंगावर घेणं महायुतीसाठी धोकादायक होतं.
अगदी अलीकडच्या कालखंडामध्ये निवडणुका होऊ घातलेला आहे आणि इथला एवढा मोठा मराठा समाजातला म वर्ग नाराज करून सरकारला चालणारं नव्हतं, परंतु ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देऊ असं माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी वारंवार सांगितलेलं आहे. उद्या ह्याच्यामधले बारकावे लक्षात आल्यानंतर जो ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागत असेल तर तो ओबीसीवर अन्याय झाल्यासारखं वाटेल.
ते काय आजची बाब नाही आहे. त्यामुळे एकनाथ खडसे साहेबांचं जे म्हणणं आहे की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, तर मला तरी असं वाटतं की मागच्या काळामध्ये यांना कोणी रोखलं होतं आरक्षण न द्यायला? मागच्या काळामध्ये आदरणीय मागची जी सरकार आहेत स्वातंत्र्यानंतरची, त्यांनी कधी हा विचार केला नाही. तो एक सर्वसाधारण कुटुंबाच्या माणसानं, शेतकऱ्याच्या पोरानं केला आणि मराठा समाजाला या ठिकाणी रिझर्वेशन दिलं.
एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे यांची सर्व आंदोलनं एक हाती सांभाळली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार मनोज जरांगे यांच्याकडे फिरकले देखील नाही.
त्यामुळे आता मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकवण्याचं आव्हान Ekntah Shinde यांनाच पेलायचंय. Bureau report, Saam T V news.